नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
ताम्रगड प्रतिष्ठान चंदगड संचलित रामू मास्तर अभ्यासिका व तोगलेसर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा विद्यार्थी कुमार प्रदीप ज्योतिबा आडाव, किनी, तालुका चंदगड यांची सीमा सुरक्षा बल यामध्ये निवड झाली आहे. ताम्रगड प्रतिष्ठानने चार महिन्यापूर्वी सुरू केलेल्या या उपक्रमाला प्रदीपच्या यशानं यशस्वी सुरुवात झाली आहे. यामुळं कुमार प्रदीपचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ताम्रगडच्या वतीनं कुमार प्रदीप आडाव यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी एन आर पाटील व सर्व सदस्यांनी कुमार प्रदीपवरती अभिनंदनाचा वर्षाव केला. या कार्यक्रमासाठी ताम्रगडचे पदाधिकारी शशिकांत खोराटे, सुभाष बेळगावकर, संजय कुटरे, दयानंद सलाम, दीपक कालकुंद्रीकर, विठ्ठल पवार याचबरोबर अभ्यासिकेचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. किनी कार्यात भागातील विद्यार्थ्यांसाठी ताम्रगड मार्फत चालवलेली रामू मास्तर अभ्यासिका व तोगलेसर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र हे खूप उपयोगी असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेऊन विविध प्रशासकीय सेवेत यश मिळवावं असं आवाहन या सत्कार समारंभ प्रसंगी मान्यवरांच्याकडून करण्यात आलंय. जॉर्ज क्रूज व ताम्रगडचे समन्वयक अशोक वरपे यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभल्याचं कुमार प्रदीप आडाव यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलंय.